नमस्कार, तुमची लाडकी सुवर्णाताई शितकल. लग्नानंतरचं प्रेम म्हणजे नवरा, त्याची परिस्थिती, त्याच्यावरती येणारे संकट, ते आपलं लग्नानंतरचं पहिलं प्रेम असतं. आता थोडक्यात विषय घ्यायचं झालं तर घ्या फॅमिली, एक कहाणी सांगते. परिस्थिती खूप चांगली असते, फक्त सहन करता आली पाहिजे आणि त्यातनं स्वतःला सिद्ध करता आलं पाहिजे. वाईट परिस्थिती ही सगळ्यांचीच असते, कोणाची नसते, सगळ्यांची असते. फक्त त्यातनं स्वतःला सांगायचं असतं की काहीतरी करायचं आहे आणि काहीतरी करून दाखवायचं आहे. ज्यावेळेस नवऱ्याची जर वाईट परिस्थिती आली त्यावेळेस बायकोला खंबीरपणे त्याला साथ द्यावी लागते आणि रडून गागून उपयोग नसतो. त्याच्या सोबतीला थांबून, उभं थांबून त्याच्या परिस्थितीशी लढायला लागतं, ते खरं प्रेम असतं. नाही तर तुम्ही जोपर्यंत नवऱ्याची प्रॉपर्टी हिस्से बिस्से असेल तोपर्यंत त्याच्यावर प्रेम करणार चांगलं असतं आणि सगळं गेल्यावरती त्याला सोडून द्यायचं, त्याला उपयोग नाही. जेव्हा नवऱ्याची वाईट परिस्थिती येते त्या परिस्थितीला समोरं जावं लागतं, ते खरं प्रेम असतं.